अरे बापरे, या जगदाळांनी काय करून ठेवलं असेल तर ठेव बो. ते बा, मला वाटलंच होतं गाई गर्दीमध्ये सहीसुद्धा करेल नाही सर, कसं काय चार्ज सोडतात काय समजत नाही.
चल पोलीस स्टेशन आलो साहेब.
हे त्या परत त्याला फोन करावा लागला.
साहेब नमस्कार.
नमस्कार. का हो? काय?
साहेब, आम्ही ना
हां,
कोर्ट मॅरेज केलंय दोघांनी.
अच्छा, बरे दिवे लावले सले. काय गरज होती कोर्ट मॅटर करायची?
हा,
कोर्ट मॅरेज करायची काय गरज होती?
आम्ही प्रेम करतो एकमेकावरती.
अरे हा प्रेम करतो सगळं ठीक आहे, पण मग आई वडील आहे का तुम्हाला दोघांना?
आहे ना,
आणि मग आई वडिलांना काय विचारलं नाही?
मला आहे.
पळून जाऊन कोर्टामध्ये का लग्न केलं असं विचारायचंय मला सरळ. आई वडिलांनी तुम्हाला शिकवलं, सावरलं, मोठं केलं लहानचं, आणि तू खुशाल सांगतो कोर्ट मॅरेज केलं म्हणून.
ऐका ना साहेब, ते माझ्या घरचे ना सहमत नव्हते आमच्या लग्नाला.
आणि तुझ्या घरचे रे सहमत होते ना?
आहे सहमत आहे.
मग मग हरकत नाही ना, दोघांना बोलायचं, एकत्र लग्न करायचं, हाजी गाजीना माझ्यासारख्याला पत्रिका द्यायची.
त्यांचे वडील आहे ना लय सज्जन आहे, एकदम चांगले.
हा का?
हां, हे पण चांगलंच आहे.
आणि हा कसा आहे? हे पण चांगले आहे का? काय पाहिलं तू याच्यामध्ये? नोकरी करतो का काही? नाही? तुझं शिक्षण किती झालं?
10वी.
दहावी.
नाही नाही, दहावी नाही, तुझं शिक्षण डायरेक्ट हे सांग ना.
काय?
LLB झालं सांग आपलं. LLB नाही, थांब
लॉ कर.
थांब एक मिनटं. हां,
तुझं शिक्षण किती झालं?
मी UPSCची परीक्षा देते.
अगं
MP UPC.
हा, MPSCची.
UPSCचे परीक्षा
हां ठीक आहे.
नीट बोलून घे एकदा अगोदर.
पास झाली, फक्त इंटरव्ह्यू बाकी आहे.
हां ठीक आहे.
घ्या गुगे.
तुझं शिक्षण किती झालं?
माझी UPSCची परीक्षा झाली आहे.
व्हेरी गुड, चांगलं आहे.
हां, आता फक्त इंटरव्ह्यू बाकी आहे.
अच्छा, म्हणजे जॉब करायच्या तयारीत आहे हो.
हम्म.
चांगली गोष्ट आहे. आणि तुला तर सध्या नोकरी नाही ना, कसं चालणार आहे तुमचं प्रपंच?
माझं नाही झालं शिक्षण एवढं.
नाही ना? अरे खाणार काय तुम्ही? पोटाचा प्रश्न कसा सुटणार?
मी आहे ना,
ते आता ते मोठे कलेक्टर होणार आहे साहेब.
अरे होईल तेव्हा होईल, पण आज उद्याचं काय? आता तुम्ही तर घरी जाऊ शकत नाही, तुझ्या आईवडिलांच्या घरी जाऊ शकत नाही, तुझ्या बी जाऊ शकत नाही ना.
माझ्या घरच्यांची काय अडचण नाही,
त्यांच्या घरी जाऊ शकतो आम्ही.
बघूया सर्टिफिकेट जरा.
आम्ही संरक्षण मिळवण्यासाठी आलो इथं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला घरच्यांचा धाक आहे बुवा बऱ्याचशा हा हा एकच झालं ते.
हिच्या घरच्यांचा.
माझं चुलते खूप डेंजर आहेत.
हा का? खूप डेंजर म्हणजे काय, त्यांना हे पसंत नसेल ना मग का बरं, का असं केलं, का असं केलं?
साहेब साहेब,
चुलता हा बापाच्या ठिकाणी असतो, बापाला जेवढं मानपान असतो ना तेवढा चुलत्याला सुद्धा दिला पाहिजे,
कारण की ना
अहो साहेब
हाय ना.
बरोबर आहे ना?
साहेब बाबा, इथं सळे टाकेले हिच्या चुलत्यामुळं,
म्हणजे
अशी कुऱ्हाड मारली होती इथं.
मला नाही समजलं हे, म्हणजे हिच्या चुलत्यानी अशी कुऱ्हाड मारलेली पोटरीला.
हा, ती उलटी लागली म्हणून हे हाडूक मोडलं फक्त इथं. इथं
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं ज्यावेळेस प्रेम प्रकरण चालू असेल तेव्हा तुझ्या चुलत्याला समजलं होतं, बरोबर आहेत ना? त्यावेळेस मार खाल्ला तू, तरी पण शेवटी तुमच्या मनामध्ये जे होतं ते केलं
हो, मी नाही राहू शकत त्याला सोडून.
नाही का? ठीक आहे, मग आता आमचं कर्तव्य आहे तुम्हाला संरक्षण देणं म्हणून. हं?
हम्म.
ठीक आहे, तुमच्या चुलत्याचा नंबर सांगा मला.
कोणाच्या?
साहेब.
माझ्या?
हा.
त्यांना सांग ना काहीतरी.
मला सांगा, तुम्हाला तुझ्या घरी जायचं, तुझ्या आईवडिलांच्या घरी जायचं का याच्या आईवडिलांच्या घरी जायचं?
साहेब.
मला जायचं यांच्याच घरी आहे, पण ते निम्या रात्री येऊन याला मारतील.
साहेब,
तुझ्या घरचे?
हो.
साहेब, त्यांना नका ना बोलू साहेब.
मग
तिच्या चुलत्याला नका बोलू साहेब, तिच्या वडिलांना बोलला साहेब.
हा का? नाही तर इथं मुक्काम करा ना तुम्ही, चालेल का?
चुलत्याला नका बोलू साहेब.
करा मुक्काम इथं पोलीस स्टेशनला.
हं?
साहेब, काय असं उलटं बोलताय
अरे मूर्ख कुठले तुम्ही, आता काय जी चूक करायला नको ती करून बसली. आता मला काहीतरी तुम्हाला संरक्षण भेटण्यासाठी तुमच्या घरच्यांना कळवावं लागणार आहेत ना, बरोबर आहे का नाही?
साहेब? मग तिच्या आई वडिलांना बोलवा ना तुम्ही, ते चुलत्याला नका बोलू साहेब. साहेब, तो लय बेकार माणूस आहे साहेब.
आधीच खूप मारलं होतं त्याला.
अरे बेकार, तुम्ही आता घाबरू नका, मी चुलत्यांचं परिवर्तन करतो, चुलत्याला बोलून घेतो, त्यांचा नंबर सांगा. ज्यांची भीती तुम्हाला वाटती ना, बरोबर आहे ना, त्यांची भीती दूर करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. तुम्हाला ज्याची भीती वाटते ना तुझ्या चुलत्याची, त्यांचा नंबर सांगा, मी त्यांना बोलून घेतो.
घ्या.
आणि आईवडिलांचं पण सांग तुमच्या, सांगा चुलत्याचा नंबर सांगा.
9404
एक मिनिट. 9404
334142.
334142. नाव काय आहे?
बाबूराव.
बरोबर.
जाती रिंग. हॅलो,
हा, कोण?
अहो घुगे हवालदार बोलतो पोलीस स्टेशनमधून.
काय हो दादा?
बाबूराव ना तुम्ही?
हो.
जरा काम होतं, या बरं तुम्ही पोलीस स्टेशनला.
काय काम काय पण?
आता पोलीस स्टेशनला काय काम असतं? तुमच्याबद्दल तक्रार आहे.
हो, तक्रार करायला माझ्या पोलीस करणार नाही माव तक्रार. फक्त काम काय मला एवढं सांगा दादा.
ऐका ऐका, आघावासारखं बोलू नका, पोलीस स्टेशनला या का गाडी घेऊन येऊ तिथं घ्यायला तुम्हाला?
काय मी काय गुन्हा करेल नाही किंवा काय करेल नाही. हा.
ऐका हो, प्रत्येकाला असंच वाटतं तुम्ही गुन्हा केलेला आहे, इथं कंप्लेंट आहे तुमच्याबद्दल, तुमच्या नावाची कंप्लेंट आलेली आहे, तुम्ही या 5 मिनिटात.
म्हणजे मी एकटा?
हो एकटा या लवकर प्लीज. ठेवतो फोन. येऊ राहिले. अहो याचं इतकं प्रमाण वाढत चाललं ना, प्रत्येकजण लग्न
साहेब, तिच्या आई वडिलांना बोलून घ्या ना साहेब.
हा का?
हां, तिचे नंबर सांगा तुझ्या आई वडिलांचा.
सांगा वडिलांचा नंबर सांगा, आईचा नंबर सांगा, आईचा, वडिलांचा सांग, सांग पटकन.
8808
आईकडं नाही मोबाईल तिच्या.
8808 8808 52 61 53.
52 61 53.
काय नाही वडिलांचं?
शिरपतराव.
शिरपतराव. हॅलो, शिरपतराव बोलतात का?
हॅलो. हा, शिरपतराव.
अहो एक काम आहे तुमचं, म्हणजे कंप्लेंट आहे तुमच्या नावाची, या बरं जरा पोलीस स्टेशनला. घुगे हवालदार बोलतो.
कशाची हो?
अहो कशाची काय सांबार चौकशा करू नका, इकडे या.
अहो, आमचं साहेबकडे तोंडचं पाणी पळाले, आमची मुलगी फरारी 2-3 दिवसापासून.
राईट राईट राईट, मुलगी आहे ना माझ्यासमोर उभी आहे, या तुम्ही.
या आता तरी पटकन या, मुलगी समोर उभी आहे माझ्यावाल्या पोलीस स्टेशनला.
बरं बरं, येतो येतो.
या लवकर या. ओके,
ऐका साहेब, त्याला कुठं पळू नका देऊ.
लवकर या तुम्ही.
काय रे काय
कळलं का वडील काय बोलले? तोंडचं पाणी पळलं, त्यांनी अन्न खाल्लं नाही.
काय म्हणला?
हो थांबा ना, थांबा ना,
है
तिकडे कुठं सुरू झालं कॅमेरा इकडे चालू?
थांबा ना, ते कॅमेरा इकडं चालू आहे, तिकडं कुठं?
अहो पण मग ते डायरेक्ट इकडे यायचंय तुम्हाला, तिथून कुठं सुरू झालं?
तुम्ही ऐका ऐका, तुम्ही यार बोळीतून या डायरेक्ट इकडं.
दारू बिरू पिले
आमचा विषय होऊ द्या इकडं जरा घरात जावंच लागेल.
हा मग एक घरातला घेऊ ना आपण, घरातलं. हा घरातला घेऊ एक. एक मिनिट मॅडम, मॅडम थांब
घेऊ तिकडे डायरेक्ट.
फिरवा तिकडे मग आता.
थांब नाही थांब.
येतो.
आईला आता काय करावं, पोलीस स्टेशनला जायचं, पोलीस स्टेशनवर फोन आलाय, काय करावं काय नाही. हां काय झालंय काय माहिती.
बाबू,
काय रे
अरे पोलीस स्टेशन फोन आलता मला.
कोणा तुला आलता का?
हां,
काय झालं काय म्हणा?
तर म्हणलं काय बा, कशाला काय कशाला काय, ते म्हणा तुमची मुलगी आली.
हा
आपल्या मुलगीला काय एखादं काही मटेरियल बिटेरियल तर नाही का?
हां मग पुरीला
खरी नाही, पोर आपली खतरनाक गेली.
काय मग मर्डर करू नका, ते पोलीस स्टेशनला काय जाईल मग?
नाही नाही, जर पुरुषांनी धरून आणली असेल तर.
हां ते एक आहे याला डोक्याला ताणच झाला आता. आता
आईला आता पोर जगत नाही माझ.
जगत नाही
नाही
काय घेतो का संग?
नाही, संग घेऊ तुझ्या बाजूला हाक मार.
अय सुंदरा वहिनी, सुंदरा वहिनी, त्या आईला इथं तर सदा मडा घरात गाडी लेण्या टायमिंगला कधी पटकन बाहेर आली.
काय
अगं आपली काजल पोलीस स्टेशनमध्ये
चाला ना मग.
मग तिनं काय लफडं केलंय का काय केलंय?
काय खच्चरा पत्ते का तिकडे? चला ना बॅग, तिने काय केलंय काय नाही तुला माहिती आहे काही?
मग करा ना तपास, तपास करा ना आपण तिघ जण.
नुसती चाल पोलीस स्टेशनला.
जा लाग पोलीस स्टेशनला.
मग जावं लागेल ना मग, असं कसं जाऊन तर पाहू ना.
बरं मी काय आता दमना काढू
चला भाऊ
मग टपकन चाला ना.
चुनो फर बसली हाताला घ्या संग लाकड लुकड घ्या.
तुम्ही पुढे गेल्यावर कुठं मग काय करते?
चाल चाल चाल
मी बी येऊ का?
आणि बॅग
केले फोन मी, येऊ राहिले. तुझा चुलता बी येऊ राहिला, ज्याची तुला भीती आहे ना
साहेब
मला लय भीती वाटते.
ते पण येऊ राहिले.
साहेब, हे बाबू साहेब, साहेब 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 साहेब
हे बघ तुम्ही
पुढे साहेब पुढे.
साहेब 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 साहेब
शांत आ
बापाचं नाव घाल, बापाचं नाव घाली गाली, बापाचं
साहेब साहेब साहेब
ओ पोलीस स्टेशन
नाव घाली गाली, हा हा बापाचं नाव घाली गाली.
मारू नका
खाली ठेवा, ठेवा खाली त्या
मारू नका.
हा
साहेब तो बाजूला बाजूला
बाजूला.
मेली पोर आम्हाला.
आम्ही कशासाठी इथं काय काय आहे?
हा
आईच्या नालायक जावा ते.
काही डोराला मारायला आणलं, म्हशीला मारायला आणलं काय?
हा
काय आहे?
आज रट्ट्यात मारणार होतो आम्ही तो.
तो काय केलं? कसं कसं पोलीस स्टेशनला आली?
ए तो कुठे तुझा नवरा?
हा नवरा
नवरा
ए
नवरा
येतोय नवरा त्याला काय येतोय आईला काय करा बा तिला?
चल इकडे,
साहेब
लग्न करायला उठ
हळूहळू.
इच्छा हा आईचा नालायक कोणता नवरा आहे?
उठ.
अरे
हा नवरा जावई तुझा वाला. शांत बस. ए बाय
एका रट्ट्यात तुला आता.
शांत बाय.
बाबू, हा पोऱ्या कोणाचा ओळखला का?
काय कोणाच आहे?
ओळखलं का?
ओळख ओळख, तू ओळख, आपल्या जवळ जायचं.
हा गाग्याचा पोरे.
इथे ठोक करू का ठोक्यात?
अरे हा गाग्याचा पोरे, गाग्याचा.
अरे यानं आधी तीन पुरीच्या वर आणले.
हा हा?
काय रे?
असं काही नाहीये.
हा
नाही
या बाय घाबरून गेलाय तो. तुम्ही दंडळे खोळे, अरे म्हशीला मारायला आणलं का जनावराला?
हा
राहू दे ते.
दादा, आता काय सांगा,
मग हाती सुद्धा एका ठोक्यात मारतो आम्ही.
महिनाभर राक्षांतर, महिनाभर राक्षांतर आहे मला दादा.
यांचं काय सर?
नाही नाही, ही पोरगी आहे ना, तुमचं नाव बाबूराव का?
बाबराव हा
ती बोललीच होती माझा चुलता लय खराब आहे म्हणे. तो माणसाला आता म्हणजे त्यांनी लग्न केलं पण आता
काय होते?
शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. या बाय उद्या कमी जास्त जर झालं ना.
साहेब, आमचा बाबू कमी नाही, त्याने 9 खून करेले.
अरे बाबा ते 9 खून करेले, हे पोटचे गोळे तुमचे, कळलं का?
हा मग
ही पोरगी आहे तुमची वाली, हा जावई आहे, यांचा आनंदाने स्वीकार करा.
कंचा आम्हाला विचारून लग्न केलं का?
हा
आई बापा मेले होते का?
अरे बाबा त्या गोष्टी जुन्या झाल्या, आता त्या सोडून द्या.
अहो आम्ही स्वप्न पाहतो लग्नाचे स्वप्न.
साहेब साहेब, याच माणसाने माझं दगड तोडलं तर आता हे बघा लाकडं घेऊन आला मला मारायला.
ये बाय
तेव्हा साहेब,
त्याकडे रे तो मुंडी कापी मुंडी आता.
नाही कापता येणार आता, आता हे जावई झाले.
तुम्ही ना दादा जर त्याला मारलं ना तर मी माझा जीव देऊन, दादा तुम्ही जर कधी त्याला हात जरी लावला ना तर मी जीव देऊन टाकल.
ए शब्द बोललो का आपच्याशी? हा
बाबू याचा दुसरा तंगड काढतो का?
काढू ना, थांब ना आता पोलीस स्टेशनला येतो
साहेब
हा का? मग पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो तू दुसरं तंगड काढणार आहे का?
दादा. तुम्हाला काय करा, काय जर करा बरं, काय जर करू घ्या पटकन.
हा कायद्याने करायचं ना तंगडा तर का?
ते मला बाहेर गेलं तर तगडं काढायचं, त्याची मुंडी बाजूला करायची, मग मी ठरवी.
ऐक, तू ठरशील म्हणजे कायदा हातात घेतो का तू?
हो
तू घाबरू नको, मी आहे ना, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू शांत बस.
हे समजलं का? अरे पोलीस स्टेशन जिवंत आहे म्हणून तुम्ही आम्ही सगळे जिवंत आहे, कळलं का? तुम्ही तंगडा तर काय पण याच्या केस बी वाकडा करू शकत नाही, कारण यांनी रीतसर लग्न केलेले आहे. प्रेमाने त्यांचा स्वीकार करायचा का नाही हे सांगा मला आता.
अहो हिच्या फुईचं पोरग इंजिनियर व्हायले, इंजिनियर.
बर,
त्याच्या कधी पोर राखून ठेवली.
अच्छा राखून ठेवली होती.
हा
अरे तो इंजिनियर जाऊ दे, परंतु ये ना मिया बी ऐका ऐका ऐका, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी.
दुबईला कामाला, दुबईला.
त्या दोघांना एकमेकांना पसंत पडले ते.
हिला कसं आवडलं? हा गावंडी जाता खाली कोणी घेते नाही याला.
पण मी सांभाळेल त्याला. मला संसार करायचा आहे, तुम्हाला नाही करायचा संसार.
सांभाळ गे बाय, सांभाळ सांभाळ सांभाळ.
ए जरा खालच्या लेवलला बात कर, वडील आहे तुझे वाले ते. पाटील मी काय म्हणतो, यांचा स्वीकार करायचा का यांनी यांच्या परिणाम जीवन जगायचं?
बरं काय करेल हे मला सांगा.
अहो रजिस्टर लग्न केलं ना, लग्न केलं रजिस्टर याचं वाला सर्टिफिकेट हे बघा.
काय पुरावा दाखवा, पुरावा दाखवा, काय दाखवा. बस जा इकडे, चला.
इंग्लिश येते, इंग्लिश येते का तुम्हाला?
आम्हाला सगळं येतं.
हे बघा सर्टिफिकेट यांचं वाला.
साहेब फाडून टाकीन तो, साहेब फाडून टाकीन तो, साहेब साहेब.
नाही नाही नाही, काय काय फाडे फाडल्यावर हे दंडोका कस काय?
जरा जाऊ दे,
हां समजलं? हे बघा दोघांचे फोटो आहे,
बरं
ए जाऊ दे, दे सोडून
हे सर्टिफिकेट आहे
अय बाबू,
दे.
कायदेशीर. आता हे
अय बाबू,
हा बोला.
नवरा बायकोचा ऐका ऐका, आणि तुम्ही यांना जर त्रास दिला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होईल.
हा बर
हे राहतील बाजूला, तुम्हाला बेड्या ठोकून आम्हाला आणावं लागेल.
बर.
असं काही करू नका मानुषी नात्याने. यांचा आनंदाने स्वीकार करायचा का नाही हे सांगा आता.
नाही आम्ही नाही शिकार करणार.
का हो?
आता असं समजायचं बर का,
हे बघा आता पोरीने ऐका मी सांगतो.
थांबा थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, बोला बोला.
आता असं समजायचं भाऊ, आपल्याला झालीच नाही पोर.
हा बस, हा बस.
विषय सोडून दे.
अहो तो ऐका ऐका, तुम्ही एक स्त्री आहे आणि पोटचा गोळा आहे तो
तिला
काय आहे?
तुमचा.
तिला आमच्या घरी परत यायचं नाही तोंड दाखवायला आम्हाला.
आम्ही येणार, आम्ही
असं आहे का?
संपला विषय.
पाहणार नाही तिला.
हो साहेब, ती आम्हाला मेली, आम्ही त्यांना
हा
आम्ही तिला वेळ.
मेलो.
हा
उद्याच्या नवऱ्याला काही केलं तिनं आमच्या दाराची तिला दारा मोकळी.
हा,
हा बस.
हा.
बंद आहे, बंद दार बंद आहे.
मान्य आहे तुम्हाला हे असं?
हो,
तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायचं, जीवन जगायचं आता.
मी त्याच्यासाठी काही करू शकते साहेब, मला सगळं मान्य.
काही बी नको करू, कष्ट करायची हिंमत ठेव,
साहेब
हो करेल.
जॉब कर.
हो करेल.
साहेब माझ्या जीवाला धोका नाही झाला पाहिजे फक्त, असं बाकी काय नाही.
अजिबात नाही, त्याला आम्ही जबाबदार आहे.
एवढी शिकवली का करता शिकवली आम्ही? UPSC ची परीक्षा दिली, आता फक्त हे बाकी आहे.
अहो पाटील, तुम्ही स्वीकार करा ना मग.
हा?
काय बिघडलं लग्न केलं त्यांनी? काय गुन्हा केला नाही?
नाही, आम्ही नाही शिकार करणार.
बरं बाई, तो आई घालून तशी मुंबई पाहिली तशी मुंबईच पाय आता.
हा का?
येऊ नको आमच्या घरी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चल बाबू चल.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, यांना अजिबात त्रास द्यायचा नाही.
बर काही साहेब यायला लागत आहे का
काय काय
नाही, काय नाही, काय नाही,
आमच्या?
साहेब लिहून घ्या त्यांच्याकडून, साहेब लिहून घ्या त्यांच्याकडून,
तुम्हाला वॉर्निंग दिली.
ए सही कर रे.
हा ठीक आहे.
लिहून घ्या साहेब त्यांच्याकडून काहीतरी.
समज नाही नाही, तुम्हाला समज दिली म्हणून सही करा याच्यावर.
घे, हा घ्या घ्या लिहून घ्या. घ्या हा घ्या.
हे बाई समजपत्रक हे करा याच्यावर सही.
घ्या इकडे चला.
म्हणजे पोलिसांनी तुम्हाला समज दिली, काय समज दिली लक्षात आलं ना?
हा घ्या.
का यांना अजिबात त्रास द्यायचा नाही तुम्ही, नाही तर माझी पोरगी आहे तिना.
बापाची घ्या बापाची.
हा करा याच्यावर सही. हे बाई समजपत्र म्हणतात याला.
मी काय म्हणतो साहेब, या बा एवढं पुढं आम्ही मेलोय बी, हिनं आमच्या मौतीला दाव्याला कशालाच काला यायचं नाही.
हा बोला. हा
हा, आमच्या घरी यायचं नाही, आम्ही तिचं नाव घेणार नाही, आम्हाला झालीच नाही.
ठीक आहे ठीक आहे, चला चला, जाऊ शकता तुम्ही, जा जा.
साहेब साहेब तो बांधकाच पाहू राहिला.
आणि हे असं काय करायचं नाही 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 हो, हे धरा तुमचं वालं.
साहेब साहेब
अरे मारू नका, येड्यावर नका करू, आपल्यावर केस होईल.
हा हा, हे कायदेशीर बोलले तुम्ही. जा जा, हे तुमचं घेऊन जा जा.
आमचा
आपल्याला मध्ये
हे हे मामी काय झालं तुम्हाला? मामी मामी तुम्हाला लागला का?
काय पडले बाबा मी काय तुमचा जाळ होतो.
तो काल वाढायचं मग
काय गेली का वय?
लागलं मम्मी, लागलं.
वहिनी मेली का?
हा मी मेले तरी पाहू नको तुम्हाला.
चल.
मामी मामी बाबा माफ करा बरं का,
नका नका मामी.
ए
यांचा विरोध होता म्हणून.
काय माफ करतो आता पडल्यावर.
हा
जा जा जा, माफ करायचे दिवस
शिरप्या, अरे निघ ना तिला घेऊन.
चल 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 चल
गेले आता. जा जा, शांततेत जा घरी जा जा पाटील जा,
यायला तू एक आव तसा गाडची.
चल बाबू चला बाबू
हे घेऊन जा.
हा.
चल.
बघितलं? नाही नाही, तू म्हटल्याप्रमाणे ना रडू नको आता, रडण्यात काही मजा नाही आहे आता.
काय झालं
खंबीरपणे जीवन जगायचं मस्तपैकी आणि आई वडिलांच्या ऋषीवर प्रपंच करून दाखवायचं मस्तपैकी, कळलं का?
साहेब?
हा,
आम्हाला तुम्ही एवढं सांभाळून घेतल्याबद्दल खरंच तुमचा आभारी आहे साहेब.
अहो आमचं कर्तव्यच आहे ते. या तुम्ही, काही बी संकट आलं ना कॉन्टॅक्ट.
साहेब आशीर्वाद द्या आम्हाला दोघांना
हो या, ओके या.
आणि असंच सहकार्य करत राहा लव्ह मॅरेजवाल्यांना.
अहो आमचं काम आहे त्यांचं सहकार्य करणं. चांगले सुशिक्षित बायको भेटली तुला, जॉब भेटेल आज उद्या, सांभाळून घे एकमेकाला.
Thank you.
या या या.
धन्यवाद साहेब. चल काजल, आता सुखाने संसार करू आपण. हा हो घे, थांबा, माईक नाही तुमच्याकडे.
धरा.
नाही, लय जोरात पडलं.
आईच्या गावात.
आहे, आहे.
बरं झालं, लागलं नाही तिला काही.
मी उगारीत होतो, उगारतो तिला तर ओढलं ना.
शांत बसा, शांत बसा.
आता आता गप्प गप्प पडली, गप्प पडली.
अरे बापरे, कसं होईल या समाजाचं? हां, नाही, एक अनेक हजारो लाखो वर्षापासून जो काही पगडा असतो आईवडिलांच्या मनावर ना, तो पगडाच बाजूला व्हायला तयार नाही. किती सुशिक्षित मुलं मुली झाले, ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. आता मला सांगा काय बिघडलं? हां, स्वतः मुलगी ना मुलगा शोधला, मुलांनी मुलगी शोधली, सुशिक्षित आहे, चांगले देखणे, आईवडिलांनी स्वीकार करायचा ना. तर ते खुशाल ते काय म्हणतात त्याला, बाजाचा माचा आणि तो दंडुक्या घेऊन आला चुलता. हां, कसा समाज सुधारायचा? हां, आपण म्हणतो की शिकल्यावर चांगले शिकलं पाहिजे प्रत्येकजण, पण ह्या आईवडिलांना, ह्या अडाणी लोकांना कसं शिकवायचं? हां, खरं नाही रे बाबा.